तुम्हाला विनंती करू की जरा थांबा, तुम्हाला कळेल सगळं. खूप खूप धन्यवाद.
अंबाजोगाईमधले समीकरण थोडे बदलले तिथं.
काय बदललेत? अंबाजोगाईमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन आम्ही लढतोय आणि ते आम्ही लढणार, आघाडी करून करतोय. त्याच्यामुळे तिथं दोन्ही पक्षाचा सिम्बॉलचा विषय नाही आहे. आम्ही आघाडी करून लढतोय, आघाडीमध्ये आम्ही सो सोबत आहोत. तिथं लोकलला जे काय आमचे कार्यकर्ते, तिथं आमचे माजी आमदार आहेत, आमचे डॉक्टर नरेंद्र काळे, तिथले तालुकाध्यक्ष आमचे पृथ्वीराज साठे साहेब माजी आमदार आणि पापा मोदी साहेब, ह्या सगळ्यांनी मिळून तिथं आघाडी करायचा निर्णय घेतला. आदरणीय आमचे पवार साहेबांनी सगळ्यांना खुलेआम सांगितलेलं, ओपन ठेवलं आहे की तुम्हाला जे जे काय करायचं आहे भारतीय जनता पार्टी वगळता तुम्हाला कुठं कुणाबरोबर काय करायचं ते करा, असं त्यांनी सक्त आम्हाला सर्वांना आदेश दिलेत. म्हणण्यापेक्षा सर्वांना मोकळं दिले सगळं करून की तुम्ही काहीही करा. त्याच्यामुळे तिथल्या लोकलच्या परिस्थितीने निर्णय घेतला, त्याच्यामुळे तो आम्ही केला.
धन्यवाद. हे होते बजरंग बाप्पा सोनवणे आणि त्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुंबडिया, बीड, परळी.